फक्त आणि फक्त पाचशे रुपयाला काहीही घ्या, फक्त आणि फक्त पाचशे रुपयात हा तुम्हाला पार्टीवेअर गाऊन मिळतोय. फक्त चारशे रुपयाला हा ड्रेस आहे. तर मी आता फॅशन झोन या शॉपमध्ये आलेली आहे आणि इकडचे कपडे म्हणाल तर काय सुंदर कमालीचे ट्रेंडिंग कपडे आहेत ना, तुम्हाला कळतच असेल. खूप सुंदर आणि स्वस्तात मस्त आहेत. मी वेळ घेत नाहीये जास्त, पण बघूयात. तर काय स्टार्टिंग प्राइस आहे तुमच्याकडे?
Three hundred.
हे सगळे शर्ट तीनशे रुपयाला आणि ह्याच्यामध्ये ना तुम्ही कलर ऑप्शन बघू शकतात किती आहेत. पिंक आहे, पर्पल आहे, स्काय ब्ल्यू आहे, त्याच्यानंतर हा आहे चॉकलेटी कलर बरोबर, त्याच्यानंतर असा ग्रीन शेडमध्ये आहे. पुन्हा जर तुम्हाला दुसरा हवे असतील ब्ल्यू कलर आहे, पर्पल कलर आहे, त्यामध्ये शेड्स आहेत, ब्ल्यू कलर कलर आहेत. त्याचबरोबर तुम्हाला जर लाईन शर्ट हवे असतील ना तर ते पण आहेत इथे अवेलेबल, ते पण तीनशेला आहेत. ही पूर्ण लाईन तीनशे तीनशे रुपयांची आहे.
तीन सौ तीन
त्याच्यामध्ये तुम्ही कुठचेही टॉप घेतलात ना तर तीनशे रुपयाला आहे. आपण आता हा बघूया, हा थोडासा काहीतरी वेगळा आहे शर्टमध्ये, हा पण तीनशे रुपयाला आहे. तर आपण बघितलं ना तर मार्केटमध्ये सध्या ट्रेंड काय तर शर्टचा ट्रेंड आहे आणि शर्टमध्ये त्यांच्याकडे बरीच व्हरायटी आहे. मी एक शर्टवर अख्खा एपिसोड करणार आहे. नेक्स्ट टाइम जेव्हा मी येणार आहे तेव्हा मी ती फक्त आणि फक्त शर्टवर व्हिडिओ करणार आहे. पण आज ना तुम्हाला मी सगळं वेस्टर्न वेअरचे कपडे दाखवणार आहे. सो एकाच दुकानात हे सगळे कपडे मिळतात. जर तुम्हाला काही असं स्वेट टी शर्टमध्ये हवं असेल ना, फुल नेकवालं स्वेट टी शर्ट जर तुम्हाला हवं असेल तर ते सुद्धा इथे आहे आणि ते फक्त आणि फक्त इथे तीनशे रुपयाला मिळतंय. सो आपण पुढे बघूयात, खूप सारे टॉप आहेत, काय दाखवू काय नाही असं होतंय, पण आपण बघूयात पुढे. आता आपण हा एक शर्ट बघूया, काहीतरी वेगळा टू शेडमध्ये आहे. तर ना आपण आता बघितलं ना तसंच हा एक शर्ट आपण बघूया. सो असं जर तुम्हाला काही क्रॉप टॉपमध्ये हवं असेल ना तर सगळं तीनशे रुपयाला तुम्हाला हा पूर्ण सेक्शनच तीनशे रुपयात आहे. याचबरोबर तुम्हाला काही असं हवं असेल ना, टॉप म्हणाल तर खूपच व्हरायटी आहे यांच्याकडे. किती सुंदर टॉप आहे हा बघू शकता तुम्ही. हा ब्ल्यू कलरच्या जीन्सवर तुम्ही घातलात ना, हा तुम्ही काही कमाल दिसाल माहिती आहे. ब्लॅक कलर नेहमीच अंगावर सुंदर वाटतो. सो ब्लॅक कलरचे कपडे घातला तर तुम्ही थोडे बारीकही दिसता. तर असे पण टॉप आहेत त्यांच्याकडे. याचबरोबर नाही ते सगळं ब्लॅक कलरचं मोस्टली सेक्शन आहे आणि ते सगळे कपडे असे ब्लॅक कलरमध्ये दिसत आहेत मला. पण हा एक शर्ट बघूया. शर्टमध्ये तर खूपच ऑप्शन आहेत त्यांच्याकडे. हा असा काही शर्ट तुम्हाला हवा असेल ना तर असाही आहे. सो हा पण तीनशे रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. सो तीनशे रुपयात तुम्हाला खूप सारी व्हरायटी मिळते आणि सगळा कपडा दिल्लीवरनं येतो, हो ना. सो दिल्लीवरनं येतो हा कपडा, त्याच्यामुळे अजून स्वस्तात तुम्हाला मिळतं दिल्लीचे कपडे. हे झाले सगळे टॉप. आपण आता भरपूर सारे टॉप बघितले, मला तुम्हाला अजून बऱ्याच गोष्टी दाखवायच्या. मी तुम्हाला ना तो वन पीस पॅन करायला सांगते. आपण हा वन पीस बघूया पिंक कलरचा, त्याची काय प्राइस रेंज आहे?
Four hundred, five hundred,
four वो वो पिंक कलर का उसका क्या है?
four hundred.
फोर हंड्रेड.
चारशे रुपये. सो तुम्हाला तो हवा असेल ना तर तुम्हाला चारशे रुपयामध्ये मिळणार आहे. याचबरोबर हे सगळे वन पीस आहेत ते तुम्हाला चारशे रुपयात मिळणार आहेत वरचे.
हाँ,
सो वरचे सगळे वन पीस चारशे रुपयात मिळणार आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही फक्त व्हरायटी बघू शकता किती छान छान आहेत. म्हणजे प्रत्येक जर तुम्हाला पार्टीसाठी हवे असतील ना तर ते सगळे वरचे वन पीस चारशे रुपयात तुम्हाला मिळतात. सगळे वन पीस, कुठचाही कलर घ्या, कुठचाही काही घ्या, सगळ्यामध्ये तुम्हाला साईजेस अवेलेबल आहेत आणि मुळात कलर आणि साईज पण अवेलेबल आहे. आपण आता हा बघूया, याची काय प्राइस आहे?
फाइव हंड्रेड.
पाचशे रुपये. फक्त पाचशे रुपयात तुम्हाला हा गाऊन मिळतोय. फक्त आणि फक्त पाचशे रुपयात हा तुम्हाला पार्टीवेअर गाऊन मिळतोय. किती सुंदर आहे आपण बघू शकतो. याचबरोबर हे सगळे गाऊन तुम्हाला पाचशे रुपयांमध्ये मिळणार आहेत. सो हा पाचशे रुपयाला गाऊन आहे आणि याच्यामध्ये बरीच व्हरायटी आहे. पूर्ण सेक्शन हा पाचशे रुपयाच्या गाऊनने भरलेला आहे, आपण बघू शकतो. मध्ये मध्ये वन पीसेस पण आहेत. हा बघा, आता हा ग्रे पण बघा, हा पण फाय हंड्रेडला आहे इथे. आपण बघू शकतो की किती सुंदर आहे. जर तुम्हाला असं काही छान हवं असेल ना तर पाचशे रुपयात तुम्हाला गाऊन मिळतात इथे. और क्या चाहिए दोस्तो, और क्या चाहिए? एवढ्या स्वस्तात कपडे कुठे मिळतात आत्ता सध्या? तर सो तुम्हाला पाचशे रुपयांमध्ये एवढे सुंदर पार्टीवेअर गाऊन मिळतात. खूप छान आहेत हे गाऊन, मला प्रचंड आवडलेले. आपण हा एक गाऊन बघूया. जर तुम्हाला काहीतरी असं छान हॉट लुक करायचं असेल, celebrity style partywear look करायचं असेल ना तर तुम्ही असे गाऊन नक्की घ्या. पाचशे रुपयाला आहे हा. जर तुम्हाला असं काहीतरी बोल्ड लुक करायला आवडत असेल तर तुम्ही नक्की असे कपडे घ्या. इथे ते पण अवेलेबल आहेत. आणि हे सगळे पाचशेलाच आहेत का?
सब पाँच सौ पाँच सौ,
सगळे पाचशेला कपडे आहेत हे आता बाकीचे. आता हा जर तुम्हाला काही एकदम असा बोल्ड लुक करण्यासाठी ना हा गाऊन आहे फाय हंड्रेड रुपीजला. जर तुम्हाला काही फिश कटमध्ये हवं असेल ना तर फिश कटमध्ये सुद्धा आहे. बॉडी कॉन ड्रेस म्हणतात त्याला आणि बॉडी कॉन ड्रेसची किंमत सुद्धा पाचशे रुपये आहे. सो हा पण पाचशे रुपयाला आहे फक्त. सब पाचशे रुपये काय, कुछ भी लो पाचशे रुपये काय, काय पण घ्या,
सब पाँच सौ. Last price five hundred.
फक्त आणि फक्त पाचशे रुपयाला काहीही घ्या. स्टार्टिंग तीनशेला होते आणि पाचशेला इकडचा विषय संपतो. त्यामुळे तुम्ही पाचशे रुपयात खरेदीचं जर बजेट घेऊन आला दोन हजार रुपये तर तुम्हाला आरामात खूप छान खरेदी करता येईल. हे बघा, आता हा फक्त वन पीस बघा तुम्ही किती सुंदर आहे, खूप सुंदर आहे. म्हणजे तुम्ही हा बीचवर घालून जाऊ शकता, एवढा छान वन पीस आहे. याचबरोबर तुम्हाला काही असं हवं असेल ना, याच्याबरोबर तुम्ही एक बेल्ट लावलात मस्त आणि असं काही घातलात ना तर तुम्हाला एवढा छान वाटेल ना हा. ट्रस्ट मी, किती पार्टीवेअरसाठी सुंदर आहेत बघा ड्रेस. फक्त चारशे रुपयाला हा ड्रेस आहे. चारशे रुपये म्हणजे तुम्ही हा जर मॉलमध्ये घ्यायला गेलात किंवा तुम्ही एखाद्या ब्रँडेड ब्युटिकमध्ये घ्यायला गेलात ना तर तुम्हाला खूप महाग मिळणार. हा पण तुम्हाला चारशे रुपयाला मिळतोय. तुम्ही बघा की किती स्वस्त आहे. म्हणजे एकतर फर आहे त्याच्यावर मस्त आणि तुम्ही घातलात ना की तुमच्यावर काय लुक येईल माहिती आहे का, हा हा खूपच मस्त. तुम्ही मस्त काश्मीरला जा, ट्रिप प्लॅन करा आणि इथून खरेदी नक्की करा. म्हणजे बऱ्याचदा आपण ब्रँडेड घेतो पण तिथे गेल्यानंतर आपल्याला खूप थंडी लाग वाजते. सो असे कपडे घ्या जेणेकरून तुम्हाला गिल्ट पण नाही होणार. जर तुम्हाला थंडी वाजली तरी तुम्हाला गिल्ट नाही होणार. सो असे ब्लेझर आहे तिथे. त्याचबरोबर हे जे वन पीस आहेत ना ते कितीला आहेत?
वो सब भी four hundred.
Four hundred. अभी ये सब फोर हंड्रेड वाला है क्या?
ये थ्री हंड्रेड.
ती थ्री हंड्रेड. आता आपण इकडे बघूयात. सो हे सगळे जे जॅकेट आहेत ना ते हे जॅकेट सुद्धा इकडे चारशे रुपयाला आहेत. सगळे जॅकेट तुम्हाला चारशेला मिळणार आहे. हे बघा, हे चारशे रुपयाला मिळणार आहे तुम्हाला.
Yes yes.
एवढं सुंदर, एवढा सुंदर ड्रेस तुम्हाला जर चारशे रुपयात मिळत असेल तर काय हवंय तुम्हाला तुमच्या आयुष्यात. आहा, एक नंबर ड्रेस आहे, चारशे रुपयाला आहे फक्त. आणि तुम्ही बघा घातल्यावर तर तुम्ही एवढे मस्त दिसाल ना. एकतर ब-, जर तुम्ही बर्फाच्या ठिकाणी गेलात ह्या, अ, हिवाळ्यात आणि जर तुम्हाला बर्फाच्या ठिकाणी जर तुम्ही उठून दिसणारे कलर घातले, जसे की पिवळा, लाल असे कलर घात-, घातले ना तर तुमचे फोटो कमालीचे सुंदर येतात आणि तुम्हाला थंडी वाजणार नाही. त्यामुळे तुमचे पैसेही वाचतात आणि मस्त तुमची थंडी तुमची वाचते. सो त्याच्यामुळे तुम्ही हा स्वेटर घेतलाच पाहिजे इथे येऊन. मस्त आहे ना, मला खूप आवडलाय. त्याचबरोबर अजून भरपूर सारे ऑप्शन आहेत. इथे पण वन पीस आहेत. आपण हा एक वन पीस बघूया. चारशे रुपये, याची पण किंमत चारशे रुपये. वाव, किती सुंदर आहे ना. आता हा पण फुल एक वन पीस आहे आणि ह्याची किंमत किती आहे? इसका क्या प्राइस आहे?
ये सब भी फोर हंड्रेड.
फक्त चारशे रुपये. मी खरं सांगते, इकडे खूप सुंदर कलेक्शन आहे, खूप सुंदर कलेक्शन आहे. हा किती सुंदर वन पीस आहे बघा, पिंक कलरमध्ये आणि एवढा छान चारशे रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. किती छान छान वन पीसेस आहेत यांच्याकडे. तर आता आपण ह्या ज्या दोन, अ, याच्यामध्ये बघितलं ना, याच्यामध्ये जे पुढे आहेत ना ते चारशे रुपयाला आहेत आणि त्याच्या मागे जे कपडे आहेत ते तीनशेला आहेत. जसं मी मगाशी तुम्हाला तो ब्ल्यू कलरचा, अ, हे दाखवला तसं. आणि इथे सगळं शर्टचं सेक्शन आहे. जसं मी तुम्हाला मगाशी शर्ट दाखवले तसे तीनशे रुपयात तुम्हाला इथे शर्ट मिळणार आहेत. तो काय कमालीचा आजचा आपण शॉपिंगचा व्हिडिओ बघितलाय ना, मला माहिती आहे तुम्हालाही आवडला असणार हा व्हिडिओ, नक्कीच आवडला असणार. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.